नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 7 ते 4 टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. मध्ये सेंटरमध्ये 3 ते 2 टिपक्याला आपल्याला एक सर्कल करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्या आतमध्ये केसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी केसरी रंग घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये आपल्याला एक छान सुंदर फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी एक गोलाकारचे एक सर्कल करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला आजूबाजूला पाकळ्या करून आपल्याला एक फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. पूर्णपणे आपल्याला पिवळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही आपलं फुलं तयार झालेलं आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर तयार झालेलं आहे. आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला एक लाल रंगाचे टिपके ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. बाहेरच्या बाजूला प्रत्येक आपल्याला पूर्णपणे आपल्याला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक बाजूचे आपल्याला 6 पानं तयार करून घेतलेला आहे. आणि आता याच्या आतमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आणि प्रत्येक पानांच्या आतमध्ये आपण हिरवा रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता ह्याच्या आत नंतर आपल्याला पिवळ्या रंगाचे रेष ओढून आपल्याला टिपके ठेवायचं आहे. त्यानंतर एक छोटंसं फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचं आहे पिवळ्या रंगाची. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. चला आता ही पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक आता बघू शकाल तुम्ही पहिली टिपक्याला मी परत त्याच्या अपोजिट एक टिपके ठेवलेला आहे. प्रत्येक बाजूला आपल्याला असंच प्रकारे एक टिपके ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला कमळ काढून घ्यायचं आहे. ते आपण टिपक्या ठेवलेला आहे, त्या टिपक्यापासून आपल्याला कमळ काढून तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं वरती गोलाकार केलेला आहे. त्यानंतर 4 मी गोलाकारच्या फुलांच्या पाकळ्या काढलेल्या आहे, आजूबाजूला डिझाईन काढून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये पूर्णपणे निळा रंग भरून तयार करून घेत आहे. त्याच्यानंतर वरच्या पानांना हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर पिवळा रंगाचे रेष ओढून तो एक टिपक्या ठेवून तयार करून घ्यायचा आहे. आता चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता आपला कमळाचे रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता वरच्या पानांना हिरवा रंग भरून घेत आहे.
आणि आता ही हिरवा रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर पिवळा रंगाचे टिपके ठेवून रेष ओढून घेत आहे. मध्ये सेंटरमध्ये 3 रेष ओढलेला आहे, आजूबाजूला एक एक रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आता असंच प्रकारे सेम आपल्याला त्याच्या वरच्या बाजूला आपण एक एक्स्ट्रा टिपके ठेवलेला आहे, त्यापासून आपल्याला परत एक कमळ काढून घ्यायचं आहे. इथं सुद्धा सेम असंच प्रकारे आपल्याला कमळ काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्या आतमध्ये मी गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. चला आता असंच प्रकारे आपण गुलाबी रंग भरून तयार करून घेऊया. चला आता ही फुलंसुद्धा तयार झालेलं आहे. त्यानंतर वरच्या बाजूला वरच्या एक्स्ट्रा टिपक्या ठेवलेला आहे, त्यापासून आपल्याला परत दुसरी कमळ काढून घ्यायचं आहे आणि त्याला परत मी निळा रंग भरून घेत आहे. आणि प्रत्येक बाजूचं आपण सेम असंच प्रकारे तयार करून घ्यायचं आहे. आणि आता परत ह्याच्या आतमध्ये निळा रंग भरून तयार करून घेत आहे. चला आता ही सुद्धा आपण तयार करून घेऊया. आणि ही सुद्धा तयार झालेलं आहे. परत मी त्याच्या बाजूचे सुद्धा असंच प्रकारे कमळ काढून घेत आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. आता ह्याच्यामध्ये सुद्धा आपण सेम असंच प्रकारे गुलाबी रंग देऊ, वरच्या बाजूला हिरवा रंग द्यायचा आहे. सेम असंच प्रकारे आपल्याला कमळ काढून तयार करून घ्यायचं आहे. खूप सुंदर दिसतोय रांगोळी आणि कमी टिपक्यांच्या रांगोळी आहे, दिसायला खूप मोठी रांगोळी आहे आणि खूप छान दिसणारी रांगोळी आहे. नक्की तुम्हाला आवडेल, तुम्ही एकदा काढून बघा, अगदी सोपी रांगोळी आहे.
आता ही सुद्धा तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपण परत एक आता एक्स्ट्रा टिपके ठेवलेला आहे, त्याच्यापासून आपल्याला परत एक कमळ काढून घ्यायचा आहे आणि तिथं निळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आता 3 गुलाबी रंग आणि 3 निळा रंग अशा प्रकारे मी रंग भरून घेत आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे. आता प्रत्येक आपण बाहेरच्या बाजूला कमळ काढून घेतलेला आहे, मध्ये सेंटरमध्ये एक फुलाचा आकार तयार झालेला आहे. किती सुंदर दिसत आहे आता आपला रांगोळी बघू शकाल तुम्ही. आणि ही सुद्धा आपण निळ्या रंगाचे कमळ काढलेला आहे. सेम असाच प्रकारे रंग भरून घ्यायचा आहे. ही सुद्धा असाच प्रकारे तयार करून घ्यायचं आहे. आणि आता शेवटचे टिपके राहिलेलं आहे, आपण एक्स्ट्रा टिपके ठेवलेला त्याच्यापासून आपल्याला परत एक कमळ काढून घ्यायचं आहे आणि ही गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता आपण असं 3 अँगल शेपनी कलर, आता 3 अँगलचं असं बघू शकाल तुम्ही, 3 कलर 3 अँगलचे दिसतोय आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला रंग भरून घ्यायचे 3. तुम्ही कोणताही यूज करू शकता. मी गुलाबी आणि निळा रंग घेतलेला आहे, 3 गुलाबी रंग घेतलेला आहे, 3 निळा रंग घेतलेला आहे. आणि प्रत्येक बाजूचा आपण अशाच प्रकारे सेम रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. अगदी सोपी रांगोळी आहे, बघू शकाल तुम्ही किती सुंदर दिसत आहे. आवडले तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करून कळवा. चला आता पूर्णपणे आपला ही रांगोळी तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला नक्की मला सांगा. ही सुद्धा आपण अशाच प्रकारे आतमध्ये पिवळ्या रंगाचे रेष सोडून टिपके ठेवायचं आहे. आता बघू शकाल तुम्ही किती सुंदर दिसत आहे आपलं रांगोळी. आणि आवडली की नाही सांगा नक्की. आणि पिवळ्या रंगाचे टिपके ठेवून रेष सोडून तयार झालेला आहे आपला रांगोळी पूर्णपणे तयार झालेला आहे. कशी वाटली नक्की सांगा.